ओम नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विचार आपण बघूया. तुम्हाला अद्याप जिची जाणीव नाही अशी किती शक्ती, असे किती सामर्थ्य तुमच्या कुडीमध्ये दडले आहे ह्याची तुम्हाला कल्पना आहे काय? माणसात जे काही आहे त्या साऱ्याचा ठाव एका तरी शास्त्रज्ञाला लागला आहे काय? माणसाचा ह्या पृथ्वीवर उदय होऊन आज लाखो वर्ष लोटलीत, परंतु अजून त्याच्या शक्तीचा स्वल्पांशही व्यक्त झालेला नाही. म्हणून आपण दुर्बल आहो असे तुम्ही कदापि म्हणता कामा नये. वरवर दिसणाऱ्या ह्या अवनतीच्या पाठीमागे काय काय दडले आहे हे तुम्हाला कसे माहीत? तुमच्यामध्ये जे आहे त्यातील फार थोड्याचीच तुम्हाला जाणीव आहे, कारण तुमच्या अंतर्यामी अनंत शक्तीचा आणि अनंत आनंदाचा अपरंपार ठेवा विद्यमान आहे. म्हणजे ह्या विचाराद्वारे स्वामीजी आपल्याला प्रेरणा देतात की बघा, तुम्ही तुम्हाला दुर्बल समजता, तुम्ही स्वतःला वीक समजता, पण हे असं समजू नका. हा जो वीकनेस आहे, दुर्बलता आहे, तुमचे दोष आहे, हे सगळे वरवरचे आहे. हा काही तुमचा खरा स्वभाव नाही. म्हणजे आपल्याला बघा अजूनही काहीही माहीत नाही. आपले हजारो लाखो जन्म होऊन गेले, पण आपलं सामर्थ्य, आपल्यामध्ये असलेला आनंद, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच नाही आणि आपल्याला जाणीव पण नाही. बघा, थोडा जरी अंश त्याचा मिळाला तरी मनुष्य किती आनंदामध्ये गदगद होतो. आणि इथे तर आपल्यामध्ये अनंत आनंद आहे, पण ह्या अज्ञानामुळे ती महामाया आपल्याला तो आनंद जाणू देत नाही. आपण जर तो जाणून घेतला तर मग ह्या संसारामध्ये राहणार कोण? मग हा संसार कुणालाच आवडणार नाही. म्हणून ती ह्या संसारामध्ये छोटे छोटे आनंद देऊन आपल्याला बांधून ठेवते. आपल्याला कल्पनाच नाही की आपल्या आतमध्ये काय दडलेलं आहे. तुम्हाला अद्याप जिची जाणीव नाही अशी किती शक्ती, असे किती सामर्थ्य तुमच्या कुडीमध्ये दडले आहे ह्याची तुम्हाला कल्पना आहे काय? म्हणजे बघा, ज्यांनी हा आनंद बघितलेला आहे, अनुभवलेला आहे, तेच असं म्हणू शकतात, कारण त्यांना कल्पना असते. आपले वेदांमधले ऋषी किती आनंदित होते आणि उपनिषदामध्ये, तैत्तिरीय उपनिषदामध्ये आनंदवल्ली आहे. त्यांना तो आनंद प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तोंडातून शब्द येत नाही, आहा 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 असे असे ते म्हणतात. म्हणजे त्या आनंदाचं वाणीद्वारे वर्णन करता येत नाही, हे एवढा आनंद त्यांना झाला होता. आता बघा, गौतम, सिद्धार्थ गौतम जेव्हा तो सगळं काही सोडून गेला, निर्वाण प्राप्त करून घ्यायचं होतं, आणि ज्या रात्री त्यांना निर्वाण प्राप्त झालं त्या आनंदाचं ते वर्णन करू शकले नाही. तीन दिवसपर्यंत नुसत्या झाडाखाली एरझारा मारत होते. तो आनंद ते व्यक्तही करू शकत नव्हते. त्यांना वाटले की आपण या आनंदामध्येच डुबून राहावं. पण तेव्हा त्यांना दिव्यवाणी ऐकायला आली की नाही, तुम्हाला जगामध्ये या आनंदाचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. हा आनंद फक्त तुमच्यासाठी नाही आहे. आणि जेव्हा भगवान बुद्ध स्वतःच्या घरी गेले, त्यांचा मुलगा त्याच्याकडे आला राहुल, आणि तो त्यांचा मुलगा त्यांच्याकडे जाऊन म्हणाला की बाबा मला माझा वारसा द्या. आता वारसा म्हणजे राज्य, आता ते राजकुमार होते, आता वारसा द्या म्हणजे मला तुमचे राज्य द्या. पण भगवान बुद्धाने काय वारसा दिला? त्यांना महत्त्वाचं वाटलं नाही की मुलाला राज्य दिलं पाहिजे. ते म्हणाले की हा माझा वारसा आहे, हे घे भगवे वस्त्र आणि तू पण माझ्यासारखा संन्यासी हो, हाच माझा वारसा आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाला संन्यासी करण्यामध्ये त्यांना मुळीच संकोच वाटला नाही, कारण त्यांना माहिती होतं की या राज्याच्या आनंदापेक्षा हा जो मला मिळालेला आनंद आहे तो अनंत पटीनं जास्त आहे आणि मनुष्याला सगळ्या दुःखापासून मुक्त करणार आहे. त्याने स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या बायकोला, सगळ्यांना संन्यासाची दीक्षा दिली, सगळ्यांना भिक्षू केलं. म्हणजे त्यांना माहिती होतं आपण आपल्या मुलांना नेहमी चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला माहीत नाही की आपण त्यांना जे देतो त्यापेक्षाही कितीतरी चांगल्या गोष्टी आहे. त्या गोष्टी आपण त्यांना देतच नाही, कारण आपल्याला स्वतःलाच अनुभव नसतो. जर स्वतःला अनुभव असता तर मुलांना पण दिल्या असत्या. एक मदालसा म्हणून आई आहे, पुराणामध्ये ती गोष्ट आहे. ती मदालसा पाण्याला झोके मारताना म्हणते की त्वमसी निरंजन, त्वमसी निरंजन, तू निरंजन आहे, नित्य आहे, शुद्ध आहे, बुद्ध आहे, आनंद स्वरूप आहे. ती आपल्या मुलाला लहानपणापासून त्या आनंदाबद्दल सांगते, कारण त्या आईला आनंदाचा अनुभव आहे. जेव्हा स्वामीजींना ती निर्विकल्प समाधी प्राप्त झाली तेव्हा ते म्हणाले की मला ह्या अवस्थेमध्येच राहायचं आहे. तेव्हा ठाकूर म्हणाले, छी छी, एवढा क्षुद्र आदर्श तुझा, फक्त स्वतःचाच आनंद बघतो. ह्या जगामध्ये किती दुःखित लोक आहे. मला वाटलं की तू एखाद्या वटवृक्षासारखा होशील आणि ह्या आनंद सगळ्यांना तू देशील. कारण जीवाचा स्वभावच आनंद आहे, जीवाचा स्वभावच सामर्थ्य आहे, त्याचा स्वभावच शांती आहे. जरी मनुष्याला एक थोडीशी सिद्धी प्राप्त झाली तरी त्याच्यामध्ये किती शक्ती येते. हनुमंतामध्ये सगळ्या सिद्धी होत्या, ते किती बलशाली आणि शक्तिशाली झाले. आता सिद्धी प्राप्त करणं हा काही आपला उद्देश नाही. ह्या सिद्धी तर त्या आत्म्याचा थोडासा आनंद आहे, तर प्रगटीकरण फक्त थोडंसं आहे, पण त्याच्या पलीकडे गेलं तर त्या आनंदाची तुलना होऊ शकत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी मनुष्याला तुच्छ वाटू लागतात. तो कधीही ह्या गोष्टींमध्ये रममाण होत नाही, कारण त्यांना कळून चुकलेलं असतं की अरे हे सगळं काय नश्वर आहे आणि हे क्षणभंगूर आहे, हे सगळं जाणार आहे. पण तो आनंद इतरांना द्यावा, त्यांना पण त्या आनंदामध्ये सहभागी करून घ्यावं, ही त्यांची तीव्र इच्छा असते. एवढे साधू संत स्वतः एवढा छळ झाला, एवढे दुःख भोगले, तरी लोकांना सांगायला विसरले नाही. सगळ्यांना सांगत फिरले की अरे त्या भगवंताला जाणून घ्या, तो आनंदाचा झरा आहे, तुम्हाला अनंत आनंद मिळेल आणि त्याला शोधण्यासाठी तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही, तो तुमच्या आतमध्येच आहे. बघा, याची जाणीव नसल्यामुळे आपण या जगामध्ये किती दुःख भोगत आहोत, किड्या माकोड्यासारखे जगत आहोत, स्वतःला दुर्बल समजत आहोत, कारण आपल्याला आपला स्वभावच माहिती नाही. आपल्यामध्ये काय काय दडलेलं आहे याची आपल्याला जाणीवच नाही. पण या महापुरुषांना त्याची जाणीव असते. म्हणून स्वामीजी म्हणतात, माणसात जे काही आहे त्या साऱ्याचा ठाव एका तरी शास्त्रज्ञाला लागला आहे काय? आता विज्ञान एवढं प्रगती करत आहे, विज्ञानाने कितीतरी नवीन नवीन शोध लावलेले आहे, पण अजूनही वैज्ञानिकांनी हे शोधून काढलं नाही की मनुष्याच्या आत काय आहे, हा मनुष्य मरतो कसा, मेल्यानंतर जातो कुठे. तर त्याच्यामध्ये हे जे चैतन्य आहे, हे जे आत्मतत्व आहे, याचा शोध वैज्ञानिकाला पण घेणं शक्य नाही, कारण ते सगळं काही इंद्रियाच्या माध्यमातून बघू इच्छितात, पण इंद्रियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी प्राप्त होणं शक्य नाही.
कारण यासाठी एकच साधन आहे आणि ते म्हणजे आपलं मन. आणि जोपर्यंत भोग आहे तोपर्यंत योग होत नाही. हे लोक जगामध्ये जास्तीत जास्त आनंद कसा मिळेल यासाठी नवीन नवीन शोध लावतात, पण त्यांना हे कळत नाही की आपण एवढं आयुष्य खर्च घातलं आणि आपल्याला जो आनंद मिळाला तो आनंद अगदी तुच्छ आहे, त्या आनंदाचा स्वल्पांश आहे, तो खरा आनंदच नव्हे, कारण त्यामध्ये दुःख पण आहे. तर वैज्ञानिक शोध घेण्याचा प्रयत्न करून राहिले हजारो वर्षापासून, पण त्यांनासुद्धा या आत्मतत्वाचं ज्ञान झालेलं नाही. हे ज्ञान फक्त भारतामध्ये ऋषींना झालेलं आहे. ऋषींनी ह्या जगाचा त्याग केला, ह्या जगाच्या भानगडीत ते पडलेच नाही. जरी इथे दुःख भोगावे लागले तर त्यांनी भोगले, ते कधीही ऐश्वर्याच्या मागे धावले नाही, ते कधीही भोगाच्या मागे धावले नाही, त्यांनी कधीही इंद्रियाचे चोचले पूर्ण केले नाही. आणि हिमालयात जाऊन, नर्मदा किनारी जाऊन योग साधना करून, ध्यानधारणा करून त्यांनी तो आनंद प्राप्त करून घेतला. आणि अनुभव घेतल्यानंतर मग ते लोकांना सांगतात, वेदाहमेतम पुरुषम महांतम आदित्यवर्णम तमस परस्तात्. म्हणजे मी त्या पुरुषाला जाणलेला आहे जो सूर्यासारखा प्रज्वलित आहे, त्या पुरुषाला वेदाहमेतम मी जाणलेला आहे आणि सगळ्या अंधकाराच्या पलीकडे आहे. त्याला जाणून घेतल्यामुळेच मनुष्य मृत्यूच्या पलीकडे जाऊ शकतो, दुसरा कोणताही उपाय नाही. शरीर धारण केलं की मरावंच लागेल, पण शरीर जर धारण करायचं नसेल तर मी आत्मा आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून इथे काय म्हणतात स्वामीजी की वैज्ञानिक इतके वर्षापासून प्रयत्न करत आहे, ते भौतिक विकास खूप करत आहे, ते नवनवीन शोध लावत आहे, पण आत्म्याचा शोध मात्र ते अजूनही लावू शकले नाही आणि लावू पण शकणार नाही. कारण त्यांचं सगळं जे साधन आहे ते आहे इंद्रिय आणि मन, आणि ह्या स्थूल मनाद्वारे, या इंद्रियांद्वारे ते तत्व कधीही जाणून घेता येत नाही. म्हणून स्वामी म्हणतात की वैज्ञानिकांनी इतके वर्ष प्रयत्न केला, पण एकाही वैज्ञानिकांनी आत्तापर्यंत ते तत्व जाणून घेतलेलं नाही, त्यांना ती कल्पनाच नाही. माणसात जे काही आहे त्या साऱ्याचा ठाव एका तरी शास्त्रज्ञाला लागला आहे काय? माणसाचा ह्या पृथ्वीवर उदय होऊन आज लाखो वर्ष लोटलीत, परंतु अजून त्याच्या शक्तीचा स्वल्पांशही व्यक्त झालेला नाही.
म्हणजे हा मनुष्य जन्म, मनुष्य देह किंवा मनुष्य जात या पृथ्वीवर जन्म घेऊन लाखो वर्ष लोटली, म्हणजे लाखो वर्ष झाले मनुष्य या पृथ्वीतलावर आहे आणि इतके वर्ष असूनही त्याच्या फक्त स्वल्पांशाचाच विकास झालेला आहे. म्हणजे थोडासाच तो विकसित झाला आहे, थोडा पशुपेक्षा बरा आहे, त्या पलीकडे तो काहीही प्रगती करून घेऊ शकला नाही. कारण भौतिक प्रगती ही प्रगती नव्हेच हेच त्याला कळत नाही. त्याला वाटतं की भौतिक प्रगती म्हणजेच खरी प्रगती आहे. खरी प्रगती आहे आध्यात्मिक प्रगती, आपल्यामधल्या आनंदाचा झरा प्राप्त कर करणं ही खरी प्रगती आहे. तर स्वामीजी म्हणतात की लाखो वर्ष निघून गेली, पण हा मनुष्य फक्त थोडीशीच त्याला जाणीव आहे. हा मनुष्य फक्त थोडासाच आनंद जाणून घेऊ शकला. तर रामानुजन त्यांनी गणिताची सूत्र लिहिली, ती गणिताची सूत्र त्यांना ध्यान करण्यामध्ये मिळाली. ध्यान करता करता डोळ्यासमोर चमकू लागली आणि ते महान झाले. आता बघा, हा अल्पांश आहे. एवढे मोठमोठे संत झाले, महापुरुष झाले, सगळे झाले. आता हे झाले महापुरुष, मग वैज्ञानिक असो की कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, ते महान झाले म्हणजे त्यांच्यामधला तो अंश थोडासा जागा झाला. म्हणून गीतेमध्ये म्हटलं आहे की यद्यद विभूती मत्सत्वम, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला विभूती दिसते तो माझाच अंश आहे, माझ्या त्या अंशामुळेच ते महान झालेले आहे. त्यांनी मला थोडंसं प्रगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ह्या चैतन्याला थोडं जरी प्रगट केलं तरी मनुष्य महान होतो, आणि त्यानं जर याला संपूर्णपणे जाणून घेतलं तर त्याच्या आनंदाला पारावारच राहत नाही. इतका आनंद मिळतो की त्याची तो कल्पनाच करू शकत नाही. तेव्हा त्याला कळतं की अरे मी किती मूर्ख होतो, मी किती जन्म गमावले आणि इतके जन्म माझे गेले, पण अजूनपर्यंत मला माहीतच नव्हतं की माझ्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे, माझ्यामध्ये एवढी शक्ती आहे, माझ्यामध्ये एवढा आनंद आहे, हे मलाच माहीत नव्हतं. म्हणजे मी किती मूर्ख होतो, मी किती अज्ञानी होतो. जरी मी वाचलं, संतांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, तरी मी प्रयत्नच केला नाही. बघा, मनुष्य विश्वास ठेवायला तयार नाही की त्याच्या आतमध्ये अनंत आनंद असू शकतो, त्याच्या आतमध्ये अनंत शक्ती असू शकते, यावर त्याचा विश्वासच बसत नाही. त्याला वाटतं की मी साधारण एक जीव, मी काय करू शकणार.
आपल्याला वाटतं की संत म्हणजे ते महापुरुष होते, ते जन्मताच महापुरुष होते, म्हणून त्यांना ते शक्य झालं. आपण तर साधारण किडे माकुडे, आपलं काय होणार? म्हणजे अशा प्रकारची भावना आपण ठेवतो, कारण आपल्याला ही कल्पना नसते की त्यांच्यामध्ये जे होतं तेच आपल्यामध्येही आहे. त्यांनी फक्त ते प्रगट केलेलं होतं, आपण प्रगट करू शकत नाही. त्याला स्वामीजी म्हणतात की धर्म, religion is the manifestation of divinity already in man. मनुष्यामध्ये अंतर्निहित दिव्यत्वाला प्रगट करणं म्हणजे खरा धर्म आहे. म्हणजे ह्या महापुरुषांनी तेच कार्य केलं, त्यांनी त्या आतल्या भगवंताला प्रगट केलं आणि प्रगट केल्यानंतर सगळ्या दुःखाचा त्यांचा अंत झाला. म्हणून हे आहे आपलं खरं खरं स्वरूप आणि आपण त्यावर विश्वास ठेवला पाहिजे, ते जाणून घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, शास्त्राप्रमाणे आपण वागणूक केली पाहिजे, इतरांना आपण हे सांगितलं पाहिजे. हे महापुरुष आपल्याला का सांगतात? कारण त्यांना फार वाईट वाटते की अरे या जीवामध्येच तर सगळं काही दडलेलं आहे, पण अज्ञानामुळे हा कसा किड्यासारखा जगतो आहे. त्यांना हे स्पष्ट दिसतं की हा जीव नाही, हा परमात्मा आहे, याच्यामध्ये आत्मचैतन्य आहे, याच्यामध्ये सगळं काही आहे. हा जे काही बाहेर बघतो आहे सगळ्याच्या आतमध्येच आहे, हे त्यांना कळतं, पण आपण अज्ञानामुळे जाणून घेत नाही आणि ही मायासुद्धा आपल्याला जाणू देत नाही. हेच तर आपलं दुर्भाग्य आहे. म्हणून स्वामीजी आपल्याला सांगतात की तुम्हाला माहीतच नाही अजून तुमच्या कुडीमध्ये काय काय दडलेलं आहे याची तुम्हाला कल्पनाच नाही, कारण तुम्ही कधी प्रयत्नच केले नाही आणि तुम्ही प्रयत्न करायला घाबरता. तुम्हाला वाटतं की आपण प्रयत्न केले तर ह्या जगातले आनंद जाईल. अरे ह्या जगातले आनंद अगदी तुच्छ आहे. या आनंदाच्या मागे जाऊन तुमचं जीवन कशाला बर्बाद करता, कशाला वाया घालवता. पण मनुष्याला हे कळत नाही, या अल्प आनंदामध्येच त्याला आनंद वाटतो, विषयानंद. या विषयानंदामध्येच तो रात्रंदिवस रममाण होतो. याच्या पलीकडे ब्रह्मानंद आहे हे त्याला कधीच कळत नाही. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, आपण दुर्बल आहो असे तुम्ही कदापि म्हणता कामा नये. म्हणजे आपण दुर्बल आहो असं कधीही म्हणू नका. तुम्हाला माहिती नसेल पण तुम्ही दुर्बल नाही, हे सगळं वरवरचं आहे.
वरवर दिसणाऱ्या या अवनतीच्या पाठीमागे काय काय दडले आहे हे तुम्हाला कसे माहीत? ही जी तुमची अवनती झालेली आहे याच्या पाठीमागे काय काय दडलेलं आहे? समुद्रावरची लाट आपल्याला दिसते, पण त्या लाटेच्या मागे समुद्र आहे हे त्या लाटेला कुठे कळते? ती लाट वाटते की मी छोटीशी लाटच आहे, पण त्या लाटेच्या पाठीमागे समुद्र असतो. ह्या जीवाला कळत नाही की त्याच्या पाठीमागे तो ब्रह्मानंद आहे, हे त्याला कळत नाही. म्हणून हा स्वतःला दुर्बल समजतो. हा स्वतःला समजतो की मी नाशवंत आहे. इथे स्वामीजी म्हणतात की कधीच स्वतःला दुर्बल समजू नका, कारण या दुर्बलतेच्या मागे काय आहे तुम्हाला काय माहिती आहे? हे अवनती वरवरची आहे. ही अवनती तुमच्या कर्मामुळे तुमची झालेली आहे. तुम्ही वाईट कर्म केल्यामुळे तुमची अवनती झालेली आहे. पण जर तुमची अवनती झाली आहे, तुमची उन्नती पण होऊ शकते, कारण हे सगळं कर्मामुळे होतं. म्हणजे वाईट कर्म केल्यामुळे ती आपल्यामधली शक्ती संकुचित होते, ती प्रगट होत नाही आणि आपण स्वतःला दुर्बल समजतो. पण जसं जसं आपण चांगले कर्म करायला लागतो, जसे आपण बदलायला लागतो, आपण ध्यान धारणा प्रार्थना करायला लागतो, तेव्हा आपल्यामधले सगळे वाईट कर्म हळूहळू निघून जातात. मन पवित्र व्हायला लागतं, मन शुद्ध व्हायला लागतं, मन एकाग्र व्हायला लागतं. आणि जेवढं जेवढं मन पवित्र होईल तेवढी तेवढी आपल्यामधली शक्ती प्रगट होत जाते. मग आपण साधारण मनुष्य राहत नाही. ज्या प्रमाणात तुम्ही मनाला पवित्र कराल त्या प्रमाणात ते आतलं चैतन्य जागृत होतं. आणि मग आपल्याला कळतं की हे सगळं मी जे समजत होतो ते सगळं खोटं होतं, हे सगळं स्वप्नवत होतं. तुम्ही स्वप्नामध्ये एखादं वाईट कर्म केलं असेल, पण जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुम्हाला कळतं की अरे ते तर स्वप्न होतं, मी तर कधी वाईट कर्म केलंच नाही, मी तर आत्माच आहे. तेव्हा हे जगसुद्धा एक दीर्घ स्वप्न आहे. इथे आपण केलेलं सगळं स्वप्नवत आहे. म्हणून आपण जर बदललो तर नक्कीच आपल्यामधलं चैतन्य जागं होईल. आपण महान तर होच, पण आपण जीवनामधले सगळे दुःख दूर करू शकू. आपण अनंत आनंदाचे अधिकारी होऊ, आपण अमर होऊन जाऊ. मग जीवनामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधी काहीही राहणार नाही. ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये येईल, कारण आता आपण स्वतःला ओळखलेलं आहे.
तुमच्याकडे काहीही नाही तरी तुम्ही आनंदात आहे, कारण तो आनंद बाहेरच्या वस्तूवर मुळीच अवलंबून नाही. तुम्ही या जगावर अवलंबून नाही आनंदासाठी. तो आनंद तुमचा स्वतःचा आहे, तो स्वतःच्या आतमध्ये प्राप्त केलेला आहे. त्यामुळे त्या आनंदासाठी तुम्हाला कशावरही अवलंबून राहावं लागत नाही. तुम्ही डोळे बंद केले की तो आनंद तुमच्या आतमध्ये तुम्हाला दिसू लागतो. तोतापुरी बघा, रात्रंदिवस ध्यान करायचे, तो आनंद त्यांना आतूनच प्राप्त व्हायचा. ह्या जगाकडे अशा लोकांचं लक्षही जात नाही, कारण हे सगळं त्यांना तुच्छ वाटतं. एकदा तो आनंद प्राप्त केल्यावर त्यासमोर हे आनंद काहीही नाही, हे त्याला अनुभवाद्वारे कळून चुकलेलं असतं. म्हणून तो या आनंदाच्या मागे धावत नाही. कारण तुमच्या अंतर्यामी अनंत शक्तीचा आणि अनंत आनंदाचा अपरंपार ठेवा विद्यमान आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला कधीही दुर्बल समजू नका. तुमच्यामध्ये जे आत्मचैतन्य आहे त्याची थोडीशीच तुम्हाला जाणीव आहे, पण तुम्ही जेव्हा प्रयत्न कराल, कारण तुमच्या अंतर्यामी अनंत शक्तीचा आणि अनंत आनंदाचा अपरंपार ठेवा विद्यमान आहे, तुम्हाला त्याची जाणीव नाही. ते जमिनीमध्ये गाडलेलं धन आहे. तुम्हाला वाटतं की धन नाही, मी गरीब आहे, मी भिकारी आहे, पण तो अपरंपार ठेवा तिथेच आहे. तुम्ही थोडंसं खोदा आणि तुम्हाला तो सगळा ठेवा मिळेल. तसंच तुम्ही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, आतमध्ये भगवंताचा शोध घ्या, हे बाहेर धावणं थांबवा आणि बघा तो आनंदाचा स्रोत तुम्हाला प्राप्त होईल. आणि मग तुम्हाला कळेल की अरे आपल्यामध्ये केवढं सामर्थ्य, केवढी शक्ती, केवढा आनंद, केवढी शांती होती, पण आपण कधी शोधण्याचा प्रयत्न केलाच नाही, आपण कधी खोदण्याचा प्रयत्न केलाच नाही, आपण आतमध्ये कधी कधी डूब घेतलीच नाही. म्हणून आपण आपलं समजायचो की मी क्षुद्र आहे. तेव्हा हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की आज मी कसाही असो, मी पापी असेल, मी वाईट असेल, माझी अधोगती झालेली असेल, हे सगळं कसं आहे, हे वरवरचं आहे, हा काही माझा स्वभाव नाही. हे सगळं मनामध्ये आहे पाप आणि पुण्य, आणि कर्मामुळे ते संस्कार पडत असतात. मी काही संस्काराचं बंडल नाही, मी काही सवयीचं बंडल नाही, मी ह्या सगळ्यांचा साक्षी आहे. हा भाव नेहमी जागृत ठेवा आणि बघा काय तुमच्यामध्ये परिवर्तन घडून येईल ते. नक्कीच परिवर्तन घडून येईल. जर तुम्ही हे सगळं वेगळं केलं, स्वतःपासून वेगळं करा, तुम्ही तर नित्य शुद्ध आहात, तुम्हाला कोणतंही पाप स्पर्शच करू शकत नाही. हे जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला तुमचंच हसायला येईल की अरे हे काय झालं.
इतके जन्म मी काय करत होतो, इतके जन्म मी व्यर्थ गमावले, जरी मला सगळ्यांनी सांगितलं पण मी त्याकडे लक्षच दिलं नाही. म्हणजे मग तुमच्या मनामध्ये वैराग्य निर्माण होईल आणि तुम्ही ते सत्य जाणून घेण्यासाठी प्रयत्नाला लागाल आणि तेव्हा तुमचा आध्यात्मिक प्रवास सुरू होईल आणि मग तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी कळत जाईल. हे स्वामीजींनी आपल्याला या संदेशामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.